आणि एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते, ती देखील बघणार आहोत. Hingoli त मतदार आणि निवडणूक कर्मचाऱ्यांमध्ये वाद. आताची सगळ्यात मोठी बातमी Hingoli तनं आपण बघतोय. ओळखपत्रावरनं वाद सुरू झालेला आहे आणि अर्थात पोलिसांनी इंटरव्हीन केलेलं आहे. तिथं पोलिसांनी समजवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. अर्धा ते पाऊण तास मतदान प्रक्रिया ठप्प झालेली होती, कारण कर्मचारी आणि मतदारांमध्ये तिथं वाद झाला. तहसीलदारांच्या मध्यस्थीनंतर आता पुन्हा एकदा मतदानाला सुरुवात झाली असं कळतंय. आताची मोठी बातमी Hingoli तनं येते. औंढा नागनाथ इथं ही घटना घडलेली. आताची मोठी बातमी, Hingoli त मतदार आणि निवडणूक कर्मचाऱ्यांमध्ये वाद. अर्धा ते पाऊण तास इथं मतदान ठप्प झालेलं होतं. ओळखपत्रावरनं हा सगळा वाद झाला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.